घरचा तर या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे आज तुम्हाला एक मी माणसासंग बोलणारी वनस्पतीची ओळख करून देतोय ही वनस्पती, देतो वनस्पती माणसासंग बोलल्या जाते बोलते पण हिला कसं बोलतात काय हिची प्रक्रिया जरा अलग आहे हिच्या आधी ओळख करून घ्या हे पानं बघा कसे आहेत हिला माळुंग म्हणतात माळुंगीचं झाड म्हणतात महानिम म्हणतात मुताचं झाड म्हणतात भूताचं झाड म्हणतात म्हणजे ज्या टायमाला विक्रम आदित्य भूतासंघा जे खांद्यावर घेऊन जायला चित्र दाखवलेले बऱ्याच जागे भूताला घेऊन खांद्यावर घेऊन जायलेला ती ह्या झाडावर भूत सैतान लटकलेलं होतं ते ही झाड आहे ह्या ह्या झाडाची माणसासंग पण बोललं जातं विक्रम आदित्य खांद्यावर घेऊन जायलेला जे एक भूताचा चित्र आपण दाखवलेलं काही पुस्तकात बऱ्याच ह्या झाडावरती भूत उलटलट केलेलं होतं आणि त्याला एका माणसाकडं एका तांत्रिकाकडं घेऊन जायचं होतं त्यानं वचन दिलं होतं मी घेऊन येईन म्हणून तर ती रातभर ह्याच्या संघ असा गोष्टी सांगायचा ना अरे तुम्हाला यायचा ही भूता संघ राहण्याचं एक झाड आहे भूता भूत राहते ह्या झाडावर असं म्हणणे आणि ह्याला मान्य म्हणत आपल्या आपल्या भागातली आपले आपली नावं बरेच अलग अलग असतात पण आमच्या गुरुंनी सांगितलेलं की हा ही झाड माणसासंग बोलल्या जातं बोलतं जसं आपण माणसाला बोलतात हो तसं जेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा आणि ह्याचे काही कुणाला अजून जर काही माहिती असेल तर कमेंटमध्ये मला लिहून सांगा हेचे मा... की ह्याची काय माहिती आहे आणि मा माणसासंग हे झाड कसं बोललं जातं बघा ही असं झाडाची ओळख आहे कारण हे झाड मी बऱ्याच दिवसापासून उडकित होतं एका ठिकाणी आपल्याला कौशल्यलं आहे रस्त्याच्या कडाला इथं आलेले दोन झाडं बघा हे असं झाड आहे आणि ह्याचा काही तुम्हाला जर माहिती असलं तरी सांगितलं तरी चालत जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा गड्डीचं बटन दाबा राम राम